सरकारला बिबट्या जगवायचा आहे की माणूस जगवायचा आहे असा खडा सवाल पुण्यातील ग्रामस्थांनी केला. आजवर छप्पन्न लोकांचे जीव गेले, त्यामुळे बिबट्या ठार करावा लागेल. कायद्यात बसत नसेल तर कायद्यात बदल करा. सरकार स्वतः करता नियम बदलतो याकडे आक्रमक ग्रामस्थांनी बोट दाखवलं. ग्रामस्थांशी याविषयी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
काय सांगाल, कशा पद्धतीने या भागामध्ये बिबट्यांचा प्रश्न आहे आणि कशी समस्या भेडसावते?
बिबट्याचा प्रश्न हा खूप गहन आहे, पण ह्या प्रश्नाचं स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा जे प्रशासन आहे याला अजिबात काही घेणं देणं नाही. चोवीस तास लोक रस्त्यावर बसून सुद्धा फॉरेस्ट विभागाचे अधिकारी रात्री नऊ वाजता आलेत. याच्यावरून एवढं एवढं कळतं की हे किती गलिच्छ आणि नीच आहेत.
समस्या काय, बिबट्याचा त्रास काय?
बिबट्याचा त्रास नाही, घरातून पोरं उचलून नेले जाते, हा सगळ्यात मोठा त्रास आहे ना. याच्यापेक्षा अजून वेगळा काय त्रास पाहिजे? जनावरं ठीक आहे, जनावरं खात्यात हे इथपर्यंत ठीक होतं, पण आता माणसं खाल्यात पन्नास पंचावन्न बावन्न चौपन्न माणसं खाल्यात त्यांनी. याच्यापेक्षा अजून माणूस जर खात असेल त्याच्यापेक्षा वेगळा अजून त्रास काय पाहिजे बिबट्यांना आम्हाला?
त्यांची संख्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जुन्नर परिक्षेत्रामध्ये दोन हजार आहे आणि कुठंतरी उपाय होताना दिसतोय. आता आम्ही ज्यावेळेस पहिली मीटिंग बघितली तिथं सी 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 एफ पण होते, बाकीचे पालकमंत्री पण होते, इतर डी एफ ओ होते, त्याच्यानंतर त्यांचे वरिष्ठ अधिकारी पण होते. तर ह्या सगळ्यांनी निर्णय काय घेतला की आपण एकशे पंचवीसची बिबट निवाराची क्षमता करू आणि दोनशे पिंजरे लावू. हा एवढा तर संख्या तुम्हाला माहिती आहे दोन हजार तुम्हीच सांगताय आणि उपाय इतका छोटा करताय, तर हे चालणार नाही.
बिबटे जास्त बाहेर दिसत नव्हते, परंतु आज रोज हल्ले होतात आहे, लोकांवर हल्ले होतात आहे, जनावरांवर हल्ले होतात आहे. आणि आता हे जर नियंत्रणात आणायचं असेल तर संपूर्णपणे प्रशासनाने इकडं दक्षता घेऊन अगदी शूट किंवा शिफ्ट अशा प्रकारचे दोन भूमिका घेतल्या तरच भविष्यात हा प्रश्न सुटेल, अन्यथा लोकांचा उद्रेक आपण काल बघितलेला आहे. आता रास्ता रोको आंदोलनापुरता सीमित झालेला आहे, पुढच्या काळामध्ये ते मंत्री आणि लोकप्रतिनिधीच्या घरापर्यंत लोक जातील.
जुन्नर वन विभाग जो आहे त्याच्यामध्ये ऊसाचा जो बेल्ट आहे तिथं बिबट्यांना संरक्षित अशी जागा राहण्याची मिळाली. खाद्य कोल्हे म्हणा, शेतकऱ्यांची कुत्री म्हणा, त्यानंतर जनावरं म्हणा, हे त्यांना खायला मिळालं आणि त्यामुळं ऊसाच्या शेतातून ते हालायला तयार नाहीत. आता जसं इथं संख्या वाढायला लागली तसं ते हाली थोडे थोडे टप्प्याटप्प्याने पुढं पुढं सरकायला लागले. आम्ही एवढं सांगतो, ज्या पद्धतीनं केरळला हत्तींमुळे त्रास झाला तशाच प्रकारे या महाराष्ट्रामध्ये आता मंत्र्यांना काय तिथं मलबार हिलपर्यंत अजून काही बिबटे तिथं गेलेले नाहीत, पण ज्यावेळी त्यांना एखादा पंजाचा फटका बसेल त्यावेळी कळेल का बिबट्या कसा काय, मग सरकार त्या ठिकाणी जागा होईल. म्हणून या बिबट्याचा बंदोबस्त करायचा असेल तर त्याला कायमस्वरूपी काही उपाययोजना ठोस कराव्या लागतील.
आता रस्त्यावर उतरलेली ही जे संतप्त नागरिक आहेत, भविष्यात हे मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचले तर आश्चर्य वाटायला नको. Sachin Todkar, News eighteen Lokmat, Manchar, Pune.